नमस्कार, Jayashree Kamble Recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आज स्वागत आहे. आज मी कडकणी करणार आहे. चला मग त्यासाठी लागणारे साहित्य बघूया आणि ती कशी बनवायची ती पण बघूया. एक वाटी गूळ घेतलेला आहे, एक पातेल घ्यायचं आहे, त्यात ओतून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी ओतायचं. गूळ असं विरघळलेलं इतपत. हे बघा, मी एवढं पाणी ओतलेलं आहे, अर्धी वाटी, एक वाटी गूळ आहे, अर्धी वाटी पाणी ओतलेलं आहे. आता हे गॅसवर ठेवून गरम करून घ्यायचं, नुसतं गूळ वितळवून घ्यायचा. हे बघा, गूळ मी वितळवून घेतलेला आहे, चांगला असं मिक्स झालेला आहे, फक्त गरम करून घेतलेला आहे असं वितळवून. आता मी गॅस बंद करून घेणार आहे. गॅस बंद करायचा आहे. आता हे 10 मिनिटं असं थंड होऊ द्यायचं चांगलं. हे बघा, एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी मी रवा घेतलेला आहे. आता हे दोन्ही मिक्स करून चाळून घेणार आहे आणि थोडं बेसन घेणार आहे, म्हणजे खायचे 2 चमचे असतात ना, तेवढं बेसन मी घेणार आहे. हे बघा, बेसन घेतलेलं आहे 2 चमचे बरं का, पोहे खायचे. आता हे पण याच्यात टाकून घेणार आहे आणि सगळं असं चाळून घेणार आहे बरं का, चांगलं चाळून घ्यायचं आहे. बघा, सुजीत चाळणीनं चाळायचं बरं का. हे जे असं हे झालेलं आहे ना, फोडून घ्यायचं, गिटोळे झालेलं सगळं पूर्ण मग पिठाच्या. बघ, हे बाजूला ठेवून द्यायचं. चाळून घेतलेलं आहे सगळं. थोडंसं मी का नाही चिचून इलायची टाकलेली आहे बरं का, तुम्ही बडीशेप पण टाकू शकता, मी इलायची फक्त आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि कडकडीत तेल गरम करून घेतलेलं आहे. 2 चमचे पोहे खायचं तेल घेतलेलं आहे आणि कडकडीत असं गरम केलेलं आहे. आता चमच्याने थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे पोळणार नाही हाताला ना, तेल गरम असतं तेल एकदम. आता चमच्यात सगळं काढून घ्यायचं आणि हाताने असं मिक्स करून घ्यायचं. हे असं मिक्स करून घ्यायचं, मग सगळ्याला ते गरम तेल आहे ना पिठाला लागलं पाहिजे, अशी मुटका झाला पाहिजे बरं का याचा. हे बघा, चांगला असं हे झालेलं आहे, मिक्स करून घेतलेला आहे मी, चांगलं चोळून घेतलेलं आहे बरं का, चांगलं चोळून घ्यायचं आहे असं तेल. हे बघा, मुटका झालेला आहे, म्हणजे चांगलं आपलं तेल गरम त्याला परफेक्ट बसलेलं आहे. थोडं थोडं ते गुळाचं पाणी आहे ना, ते मी शोधून घेतलं होतं आणि थोडं थोडं ओतायचं आणि थंड झाल्यावरच ती ओतायचं. गरम ना अजिबात त्या पाण्याने पीठ मळायचं नाही, त्यामुळे मी थंड झाल्यावरच पीठ घेतलेलं आहे, पाणी घेतलेलं आहे.
हे बघ, थोडं थोडं टाकून असं गोळा बनवून घ्यायचा आहे. आपण जसं पिठाचं कसं पीठ म्हणजे मळतो का नाही तसं गोळा बनवून घ्यायचा आहे गव्हाच्या पिठाचा. थोडं थोडं असं टाकून पाणी बरं का. हे बघा असं गुळात जास्त पाणी पण नाही टाकायचं, म्हणजे गुढीला बरोबर असतात ना. हे असं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. असं गोळा मी तयार करून घेतलेला आहे. आता हे झाकून ठेवणार आहे मी, एक 20 मिनिटं तरी झाकून ठेवणार आहे. यात रवा टाकलेला आहे ना, ते रवा फुलतो, त्यामुळे 20 मिनिटं चांगलं झाकून ठेवायचं. 20 मिनिटं झालेले आहे ती. हे बघा, याच्यावरचं झाकण काढून घेते आणि थोडंसं मळून घ्यायचं आहे बरं का. चांगलं असं मळून घ्यायचं, म्हणजे पीठ कसं असं लुसलुशीत होत आहे ना पीठ, त्यामुळं असं मळून घ्यायचं. मी चांगलं असं मळून घेतलेलं आहे. हे बघा असं. आता याच्या ना छोट्या छोट्या गोळ्या अशा तोडून घ्यायच्या. थोडंसं मी पीठ घेतलेलं आहे, कारण ते चिकटतंय ना गुळाचं हे असल्यामुळं, त्यामुळं चिकटतंय म्हणून मी थोडं थोडं पीठ घेतलेलं आहे. बघा असं आपण पुरीला कसं पीठ घेतो तसं घेतलेलं आहे. अशी गोळी छोटी करून घेतलेले आहे. हे बघा अशी थोडीशी पिठात बुडवायची आणि लाटायचे, पातळ लाटायची बरं का. हे बघा असं पातळ, लय जाड पण नाही ठेवायचे आणि लय पण पातळ नाही करायचे, मिडियमच. आपण पुऱ्या कशा करतो तसं करायचं. मी सगळ्या अशा लाटून घेणार आहे एका ताटात ठेवून. चांगले असं म्हणजे लाटून घेतलेलं पातळ, जास्त पातळ नाही आणि जास्त जाड बी नाही बघा हे असं. आता एक ताटात ठेवून देणार आहे आणि सर्व असेच लाटून घेणार आहे बघा. हे बघा मी सर्व अशा लाटून घेतलेल्या आहेत त्या. उरलेल्या पण अजून करणार आहे. थोडेसे मी लाटून घेतलेले आहेत. तेल ऑलरेडीच गरम करायला ठेवलं होतं, तेल गरम झालेलं आहे. आता याच्यात मी एक एक टाकून असं तळून घेणार आहे. हाय गॅसवर नाही बरं का तळायचं, ना तर कडक नाही होणार, कमी गॅसवरच तळायचे. हे बघा असे तळून घ्यायचं.
2 मिनिटं तर त्याला पलटून नाही घ्यायचं बरं का. हे बघा आता पलटून असं घ्यायचे ते. कमी गॅसवर शेकल्यावर कसं म्हणजे आतनं कच्च्या राहत नाही त्या आणि असं कडक होतेत ना कमी गॅसवर शेकल्यावर. हाय गॅसवर शेकलं ना आतनं मग ते हे बघा असे तळून झालेले ते आणि काढून घ्यायचे ते बरं का. चांगले असे मी का तळून घेतले लाल होईपर्यंत. आता हे काढून घ्यायचे ताटात. सगळ्याच असे मी तळून घेणार आहे पूर्ण. बाजूला ठेवून देते. हे बघा दुसरे पण टाकलेले आणि लगेच तळून निघते, त्यामुळं कमीच गॅस करायचं बरं का. ते गोड असतं ना त्यामुळं लगेच तळलं जातं, लय वेळ लागत नाही तळायला आणि करायला पण लय सोपे आहे त्या. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. आता मी थोडंसं पीठ घेतलेलं आहे, हे जी वेणी बनवायची बरं का, इनी फणी बनवावं लागते ना. हे बघा असे इनी बनवणार आहे. पहिल्यांदा एक असं पूर्ण असं एक मोठे असं रोल करून घेणार आहे, हे बाजूला ठेवून देणार आहे. दुसरा एक घेणार आहे, थोडंसं घेतलेलं आहे पीठ, त्याचं पण रोल करून घ्यायचं आहे. हे बघा असं कडक नाही करायचं म्हणलं का इनी फणी करावंच लागते देवीला. हे बघा अशी इनी केलेली आहे मी तयार. अशी पटपट होते, जास्त वेळ पण नाही लागत. किती भारी आलेले. आता हे बाजूला ठेवून देणार आहे. आता फणी तयार करणार आहे. हे बघा आता फणी करून घेणार आहे. वेणी तर तयार झालेले. हे बघा अशी लाटून घ्यायची चौकोनी आकारात, जरा थोडंसं चिकटते म्हणून मी पीठ लावलेलं आहे. अशी लाटून घ्यायचे आणि चाकूच्या साहाय्याने त्याला कट करून घ्यायचे बरं का. हे बघा असं 4 कडा कट करून घ्यायचे त्या. 4 कडा मी कट करून घेतलेले त्या आणि फणी तयार करून घ्यायची. बघा अशी 4 कट करून घेतलेले फणी तयार करायची असे चाकूच्या साहाय्याने पटापटापटा असे कट करून घ्यायचे ते, इकडची बाजून इकडची बाजूने असं, मग फणी तयार होते. आता ही बाजूला ठेवून देते.
तयार आहे बघा काही फणी. आता हे दोन्ही पण तळून घेणार आहे मी. ह्याला जास्त वेळ लागत नाही, लगेच तळून होते ते, लगेच तळले जाते. फणी जरा हलकी असते आणि वेणी जरा जड असते ना, त्यामुळं वेणी लगेच तळली जाते बघा. आणि लगेच आलटून पलटून टाकायचे ते, नंतर लगेच लाल होते ते. हे बघा, मी लगेच काढून घेतलेले ते. अशा प्रकारे मी सगळे असे तळून घेतलेले आहेत बघा कडकने, मस्त झालेले आहेत ते बघा. तुम्हाला एक तोडून दाखवते किती मस्त झाले ते, खुसखुशीत एकदम आणि कडक.